है। पांच ओवर की मुकाबला। देखिए टॉस यहाँ पर कोलेबी टीम ने टॉस जीते, तो आपकी यहाँ से निर्णय क्या होगी?
फील्डिंग।
तो कितनी के अंदर रोकने की आपको कोशिश होगी यहाँ पर तलोजे मस्कोट टीम है?
चालीस पचास तक।
और पिछले साल क्या इस टीम के साथ आप खेल चुके हो या पहली मर्तबा?
पहली बार खेल रहे हैं।
और चालीस पचास के अंदर कौन से खिलाड़ी, ऐसा बबलू पाटिल तो कल सीरीज बने और उन्हें छोड़कर ऐसा कौन सा खिलाड़ी है जो आपकी गेंदबाजी में बेहतर काम कर सकता है और जो चालीस पचास के अंदर तलोजे मस्कट को रोकने में कामयाब हो सकता है?
बबलू पाटिल है, सुभाष है, बंटी वालिलकर है और सौरभ है।
और इस टूर्नामेंट में क्या इससे पहले आप खेल चुके हो या ये तीन दिन की टूर्नामेंट हम देख सकते हैं आउटस्टैंडिंग, कल काफ़ी चर्चा हुई और आपको कैसी फीलिंग हो रही है इस टूर्नामेंट पर खेलकर?
बहुत अच्छा फीलिंग हो रहा है और आयोजन भी बहुत अच्छा है। आयोजन वालों का हमारी तरफ से धन्यवाद।
चलिए आपको भी धन्यवाद, ऑल the best. बातचीत करने के लिए माइक्रोफोन पर कम ऐसे बातचीत करते हैं, सीख लेनी चाहिए बिल्कुल, क्योंकि बल्ले गेंद के साथ माइक्रोफोन से भी, क्योंकि आजकल जिस तरह की टूर्नामेंट हम देख सकते हैं। लेकिन तलोजा मजकूर टीम के कप्तान काफी जल्दी निकल गए। चलिए वो बोलते हैं आवाज खराब है, लगता है हर दिन कमेंट्री पे बैठे रहते हैं। देखिए हम <laughs> बिल्कुल कल हमारी आवाज खराब थी, आराम लिए थे इस टूर्नामेंट से, <laughs> लेकिन एक दिन आराम के साथ प्रवीण जी पूरी तरह से तबीयत फिर से मचल जाती है। चलिए यहाँ पर टॉस जीते कोले भी टीम यहाँ पर, तो उन्हें गेंदबाजी के फासला लिए, तो आपको मैदान के अंदर उतरनी होगी और उसके साथ साथ तलोजा मजकूर टीम आपको डगआउट की तरफ जानी होगी। राइट साइड में हम देख सकते हैं कमेंट्री बॉक्स के डगआउट, बेहतर डगआउट है और वहां से आपकी बल्लेबाजी की एंट्री होगी। क्रॉसिंग लाइन है, ध्यान रखनी होगी। और हम देख सकते हैं चौबीस इवेंट्स।
तो चलिए यहाँ पर दोनों अंपायर के लिए देखिए मैदान के अंदर, चलिए हमारे अंपायर मैदान के ऊपर प्रवेश कर चुके हैं और उसके साथ साथ कोल्हे टीम, कोलेगांव टीम हम देख सकते हैं वो भी मैदान के ऊपर प्रवेश कर चुके हैं। तो यहाँ पर तलोजा मजकूर टीम, चलिए दोनों सलामी बल्लेबाज मैदान के ऊपर और उसके साथ साथ जितने भी मान्यवर मौजूद हैं उनका भी तहे दिल से स्वागत। अशरफ जी पटेल साहब उनका भी स्वागत है। इस मैदान के ऊपर मुकाबला के आनंद ले रहे हैं, उनकी एक अच्छी आवाज फोनी कमेंटेटर, लेकिन इसके साथ साथ चलते हैं एक हमारे सीनियर कमेंटेटर्स, बड़ी अच्छी आवाज और अच्छी इंसानियत और उनकी तरफ चलते हैं। शुरुआत उभरा मातृभाषा में और पांच ओवर के मैच रहेगा। पहली दौर की ध्यान रखने की हर टीम है।
धन्यवाद बाबू. तर पुन्हा एकदा आपण आलेल्या तमाम मान्यवर अतिथी, क्रीडा रसिक आणि क्रिकेट खेळाडूंचं जय महाराष्ट्र क्रिकेट संघ पापडीचा पाडा पुरस्कृत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती चषक दोन हजार एकोणीस नववर्षाच्या सुरुवातीलाच या क्रीडा स्पर्धांचं आयोजन आणि जय महाराष्ट्र क्रिकेट संघ पापडीचा पाडा म्हटलं की एक दर्जेदार आयोजन हे खऱ्या अर्थानं आपण सातत्यानं पाहत आलोय. एक अतिशय सुरेख विकेट, एक उत्कृष्ट दर्जाची विकेट आणि त्याचबरोबर अतिशय सुंदर मैदान हे खऱ्या अर्थानं या स्पर्धेला आणखीनच आकर्षक आणि आणखीनच यशस्वी बनवण्यासाठी एक उत्तम प्रयत्न मात्र या स्पर्धांच्या माध्यमातून, आयोजकांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि त्याचबरोबर जय महाराष्ट्र क्रिकेट संघ पापडीचा पाडा म्हटलं तर एक भगवामय वातावरण मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून निर्मिती करण्याचा प्रयत्न या स्पर्धांच्या आयोजकांच्या माध्यमातून केला जातोय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती चषक दोन हजार एकोणीस ही भव्य क्रीडा स्पर्धा मात्र आपण या ठिकाणी पाहतोय. पहिल्या फेरीतील पहिली लढत या ठिकाणी मात्र असेल कोळेगाव बी विरुद्ध तलोजे मजकूर या दोन संघादरम्यानची ही लढत. दोन अतिशय तुल्यबळ संघ आणि हे दोनही तुल्यबळ संघ मात्र एकमेकांसमोर आपल्याला आव्हान कशा पद्धतीने देतील. सामना मात्र या ठिकाणी होतोय सुरू. सलामीवीर फलंदाजांची जोडी मैदानाच्या आतमध्ये झाली आहे दाखल. स्ट्रायकिंग एंडला असेल फलंदाज सचिन आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला जय राजे. फलंदाजीचा जर आपण विचार केला, टॉस जिंकला होता कोळेगाव संघानं आणि नाणेफेक जिंकून मात्र प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला गेलाय निर्णय आणि फलंदाजीसाठी मात्र आमंत्रित केले ते तलोजे मजकूर संघाला. Game on. दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या फेरीतील पहिली लढत मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. काल मोठमोठ्या धावसंख्येचा उच्चांक आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पाहिला आणि गेम ऑन होतोय, सामना सुरू. पहिला चेंडू फ्लाईट केला होता, चेंडूला जरूर मात्र दिशेवरचं नियंत्रण हरवलंय. पंच आमच्या दिशेने वळतायत, अवांतर चेंडूचा इशारा होतोय आणि या अवांतर धावेच्या बरोबरीने मात्र संघ जाऊन पोहोचतोय. सांघिक धावसंख्येचा श्री गणेश मात्र या ठिकाणी होतोय. वाईटच्या माध्यमातून पहिली धाव धावफलकावर. पुन्हा एकदा मात्र एसटीवरचा चेंडू काढून काढलाय. चेंडूला back to the bowler drive, मिडॉनच्या क्षेत्रामध्ये चेंडू वळवला जातोय. सिंगल मात्र येते. सचिनचा जर आपण विचार केला तर सलामीवीर फलंदाच्या भूमिकेमध्ये सचिन आणि जय राजे ही जोडी मात्र यावेळेस आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणाचा जर विचार केला तर केवळ दोन क्षेत्ररक्षक तीस यार्ड सर्कल बाहेर आणि उर्वरित नऊ क्षेत्ररक्षक हे मात्र तीस यार्ड सर्कलच्या आत. यावेळेस रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट केला गेला. पहिला सफलता, पहिली विकेट मात्र या ठिकाणी गमावली आहे ती तलोजे मजकूर संघानं.
तर निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहतोय शिवसेनेच्या पुरस्कृत आणि हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती चषकच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा पाहतोय आणि खऱ्या अर्थानं भगवा रंग आहे, प्रतीक आहे शौर्यतेचा, प्रतीक आहे लढवय्या वृत्तीचा आणि प्रतीक आहे विजयाचा. हा भगवा रंग, एक भगवामय वातावरण मात्र आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पाहतोय. या संपूर्ण मैदानाच्या चारही दिशेला जर आपण नजर टाकली तर भगवा झेंडा मात्र मोठ्या डौलानं आपल्याला या ठिकाणी उभा असलेला पाहायला मिळतोय. आणि खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर एक भगवामय वातावरण मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून निर्माण केलं जात आहे. पुन्हा एकदा गोलंदाजाला मिळालेलं पहिलं यश आणि शॉट सिलेक्शन जर आपण पाहिलं फलंदाजाचं तर म्हणून पहिल्या चेंडूवरती यावेळेस मात्र मोठा फटका येतोय. लॉब केलाय चेंडूला, क्षेत्ररक्षक तैनात आहे, झेल मात्र त्या ठिकाणी सुटला जातोय आणि संधी मात्र मिळते आहे. डावखुऱ्या हाताचा फलंदाज आणि एकूण धावांचा जर विचार केला तर या चेंडूवरती मात्र आल्या त्या दोन धावा. या दोन धावांच्या बरोबरीनं एक गडी बाद. षटक क्रमांक एक सुरू असताना धावफलकावरती मात्र धावा येत आहेत त्या चार धावा. डावखुऱ्या हाताचा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जसा दाखल झालाय, एक पहिला मोठा फटका पाहायला मिळाला. पुन्हा एकदा संधी निर्माण झाली आहे. यावेळेस मात्र चेंडू हवेत आहे, परंतु पुन्हा एकदा सीमा रेषे लगत हा चेंडू अडवला गेला. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, कोणताही क्षेत्ररक्षक तिथे नव्हता, त्याचा फायदा मात्र उचलला गेला आणि दोन धावा एकवटण्याची जी संधी होती आल्या आल्या मात्र डावखुऱ्या हाताचा फलंदाज तिसऱ्या क्रमांकाचा रोहिदास आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. या दोन धावेने मात्र तलोजे मजकूर संघ जाऊन पोहोचतोय. धावफलकावरती धावा येत आहेत, एक गडी बाद, सहा धावा धावफलकावर. गोलंदाज राईट आर्म राऊंड the विकेटचा मारा, यावेळेस मात्र मिडॉनच्या क्षेत्रामध्ये चेंडू वळवला गेलाय, क्षेत्ररक्षक तैनात आहे, सिंगल मात्र जरूर मिळते. पी वनचं हे षटक आपण पाहतोय, पाच षटकांचा हा सामना असेल. पहिल्या फेरीतील पहिली लढत आपण पाहतोय कोळेगाव विरुद्ध तलोजे मजकूर या दोन संघादरम्यानची. आणि आता मात्र पाच या वैयक्तिक धावसंख्येवरती नॉन स्ट्रायकिंग एंडवर येतोय फलंदाज रोहिदास, परंतु स्ट्रायकर एंडवर येण्याची मात्र पुन्हा एकदा संधी मिळते सलामीचा फलंदाज सचिन याला. अपेक्षा जरूर केली गेली असेल सचिनकडनं आणि हे दोन फलंदाज असे आहेत की ज्यांच्याकडनं तलोजे मजकूर संघाला खूप मोठी अपेक्षा असेल. यावेळेस वा चेंडू गॅदर होत नाहीये, जरा चेंडू गॅदर झाला असता तर कदाचित एक संधी निर्माण झाली असती फलंदाजाला धावबाद करण्याची. षटक क्रमांक एक मात्र या ठिकाणी समाप्त होत आहे आणि या एका षटकाच्या समाप्त षटक या ठिकाणी अप्रतिम केला, जयराजेच्या माध्यमातून यष्ट्या उद्ध्वस्त केल्या आणि तदनंतर मात्र धावांचा जर आपण विचार केला तर धावा खर्च केल्या फक्त आणि फक्त आठ धावा. अर्थातच नाणेफेक जिंकल्यानंतर जो निर्णय घेतला होता पी वनच्या षटकामध्ये जर आपण विचार केला तर आठ धावांमध्ये मर्यादित रोखताना जयराजेसारख्या फलंदाजाला बाद करणं ही जमेची बाजू मात्र ठरते ती कोळेगाव संघासाठी. म्हणजे जो निर्णय घेतला होता या निर्णयाला सार्थ खेळ या पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाला. परंतु क्रिकेट हा अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे आणि या क्रिकेटच्या खेळामध्ये कधी काय होईल हे सांगता येणं निश्चितपणे कठीण आहे. अजूनही जर आपण पाहिलं तर या सामन्यामध्ये तब्बल चार षटकांचा खेळ येणं बाकी आहे. डावखुऱ्या हाताचा फलंदाज ज्यांना आल्या आल्या दोन मोठे फटके खेळले, नशिबाची साथ देखील मिळाली, जीवनदान देखील मिळालं या खेळाडूला, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये हे मिळालेलं जीवनदान कदाचित कोळेगाव संघाला थोडंसं नुकसानदायक जरूर ठरू शकतं. तर येणाऱ्या कालावधी आपल्यासमोर चित्र स्पष्ट होईल, हा खेळाडू कितपत यशस्वी होतोय, या जीवनदानाचा तो किती फायदा उचलतो. आणि त्याचबरोबर सचिनचा जर आपण विचार केला तर आतापर्यंत संत फलंदाजी करणारा हा स्ट्रायकिंग एंडचा फलंदाज सचिन मात्र कशा पद्धतीने खेळ करतोय. पुढचा चेंडू.